Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
संगमनेरचा सहकार महर्षी T20 चषक जैन स्पोर्ट्स जळगाव यांनी पटकावलाय. 10,000 प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये षटकार आणि चौकारांची आतिषबाजी पाहायला मिळाली. राज्यातील क्रीडा स्पर्धांमध्ये लौकिकास्पद असलेल्या संगमनेरच्या सहकार महर्षी T20 चषकासाठी थरारक झालेल्या अंतिम सामन्यामध्ये जळगाव जैन स्पोर्ट्सनं 4 धावांनी नाशिक क्रिकेट अकॅडमीचा पराभव करून हा मानाचा चषक पटकावलाय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये जय हिंद लोकचळवळ आणि क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर यांच्या वतीनं सहकार महर्षी T20 चषक स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. यामध्ये राज्यभरातील 32 संघांनी सहभाग घेतला. अंतिम सामन्याच्या वेळी विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, उद्योगपती राजेश मालपाणी, रामहरी कातोरे, के के थोरात, सुधाकर जोशी, कल्पेश मेहता, शैलेंद्र साबळे, ओंकार सोमाणी, राजेंद्र काजळे, नितीन हासे, ॲडव्होकेट सुहास आहेर, निखिल पापडेजा, संदीप लोहे, गिरीश गोरे, अंबादास आडेप, उत्कर्षाताई रुपवते यांसह विविध पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी या स्पर्धेला सुरुवात केली. आमदार थोरात यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत भव्य दिव्य आणि सुंदर अद्ययावत स्टेडियम संगमनेरमध्ये उभारलंय. तर 24 वर्षामध्ये या स्पर्धा यशस्वीतेसाठी अनेकांनी सहभाग घेतलाय. हे वर्ष सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांची जन्मशताब्दी वर्ष असून या निमित्तानं ही स्पर्धा भव्य दिव्य झाली, असं आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय.
24वी सहकार महर्षी चषक इथं स्पर्धा पार पडली. खऱ्या अर्थाने मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ही स्पर्धा सुरू करताना मी तर त्यावेळेस फार प्रक्रियेमध्ये नव्हतो, परंतु सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात हे स्वतः इथं स्पर्धेच्या निमित्ताने यायचे. ते इथं त्यावेळेस मंडप टाकून आपल्याला ही स्पर्धा घ्यावा लागायची, ते स्वतः बसायचे आणि स्वतः ती स्पर्धा ऑर्गनाईज करण्यामध्ये त्यांनी जय हिंद युवा मंचच्या त्यावेळेसच्या सगळ्यांना मदत केली. हे स्टेडियम जे झालं त्याच्यामध्ये देखील त्यांचंच फार मोठं योगदान आहे. म्हणूनच आपण या स्टेडियमला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल हे नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आज आपण पाहतो की हे स्टेडियम एक अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम झालेलं आहे. त्याबद्दल आपण खरं तर त्यांची आज आठवण या निमित्ताने काढली पाहिजे. हे त्यांचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे. 100 वर्ष, 100वी जयंती त्यांची आपण 12 जानेवारीला आता साजरी केलेली आहे.
आणि म्हणूनच त्यांना देखील अभिवादन मी या निमित्ताने करतो. आदरणीय नामदार थोरात साहेबांचं प्रचंड मदत आपल्याला हे स्टेडियम करण्यामध्ये राहिलेली आहे, ज्याच्यामुळं आज ही क्रिकेटची परंपरा आपल्या संगमनेरामध्ये यशस्वीपणे आपण चालतीये. व्यासपीठावर सर्वच मान्यवर आहेत. राजेश भाऊ मालपानी हे पहिल्यांदा क्रिकेटच्या आपल्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आमचे गिरीश भाऊ फिक्स असतात, परंतु यावेळेस राजेश भाऊ आले आणि मालपानी उद्योग समूहाचं प्रचंड मदत आम्हाला या सगळ्या कामामध्ये असते. सगळ्यांचीच, बाकीचे सगळ्यांचेच नामोल्लेख मी आता करत नाही, सगळ्यांची मदत या ठिकाणी असते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं संघ येतात. Central railway, western railway, Air India सारखे अनेक संघ याच्यामध्ये भाग घेतात आणि चांगल्या पद्धतीची यशस्वीपणे ही स्पर्धा आज या ठिकाणी पार पडली. आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो.
सहकार महर्षी चषकामध्ये राज्यभरासह देशभरातून खेळाडू सहभागी होत असतात. ही स्पर्धा देशपातळीवर लौकिकास्पद ठरली आहे. ज्या संघांनी सहभाग घेतला आणि या स्पर्धा योजनेसाठी ज्यांनी विशेष परिश्रम घेतले या सर्वांचं अभिनंदन करत खेळांमधून अनेक करिअरच्या संधी निर्माण झाल्यात. त्यामुळं खेळातून एकात्मता वाढते. त्याचबरोबर राज्यभरात आणि देशभरात तुमचे नवीन मित्र निर्माण होत असतात. संगमनेरचे अनेक खेळाडू राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर खेळत असून या सर्वांचा आपल्याला अभिमान आहे, असं आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
हा क्रिकेटचा महोत्सव ज्याला म्हणायचं, आता किती वर्ष आहे? 24वां वर्ष आणि पुढच्या वर्षी रौप्य महोत्सवी वर्ष, 25वां वर्ष हे संपन्न होत आहे. प्रत्येक वर्षी वाढता प्रतिसाद या चषकास मिळत असताना आपल्या सगळ्यांना दिसतो. सुरुवात आपण करतो आणि समारोप जो करतो त्या चषकाचा शेवटचा सामना होतो 17 जानेवारीला. 17 जानेवारी ही माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे यांचा जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. त्यांना आज आपण सर्वजण प्रथम शुभेच्छा देऊया. कुठं असतील तिथे त्या पोहोचूया शुभेच्छा. ते थांबले असते तर मला वाटतं हा सगळा तुमचा जनसमुदाय, तुमचा सगळा आनंद पाहून आणि तुमचं जे खेळामध्ये आवाज येत होता ना ते ऐकून ते ज्यादा आनंदी झाले असते असं माझं मत आहे.
साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> आमदार सत्यजित तांबे हे NSUI चे अध्यक्ष होते, म्हणजे विद्यार्थ्यांच्या जी संघटना तिचे अध्यक्ष असल्यापासून ही स्पर्धा सुरू केली, हा चषक सुरू केला.
तो सातत्यानं आतापर्यंत यशस्वी रीतीनं चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतो. आणि यामध्ये सतीश तांबे हे तर महत्वाचे आहेच, त्यांचं नेतृत्व या चषकाचं आता संगमनेर क्रिकेट असोसिएशन स्थापन केली, त्याचे अध्यक्ष झाले. परंतु त्याबरोबर त्यांना साथ देणारी टीम जी आहे, मदत करणारे जे आहेत, त्यांचे नाव काही नाव वाचले तू आणि बरेच राहिलेत. म्हणजे कार्यकारिणी वाचली, सभासद राहिलेत बाकी. खूप मुलं आहेत की जे खूप आनंद यामध्ये घेतात. आणि सोपं नाही, 15 दिवस चालला कार्यक्रम ना, 17 दिवस सातत्यानं रात्रंदिवस एवढ्या टीम येतात, त्यांची व्यवस्था, खेळ, त्यांचं नियोजन, ते सगळं काही सोपी गोष्ट नाही, पण अत्यंत आनंदानं करतात. त्या सगळ्या सहकार्य करणाऱ्या युवकांचं खूप अभिनंदन मी इथे करतोय. आणि मदत करणाऱ्यांशिवाय ते शक्य नसतं. मदत करणारे काही बसलेले आहेत, काही दिसत नाहीत आता, त्यांच्याशिवाय हे शक्य नसतं आणि त्याचं काही सोंग आणता येत नाही. त्यामुळे त्यांचं सुद्धा खूप अभिनंदन करतो. जे दूरदूरून येतात खेळाडू आणि भाग घेतात त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि तुमचं सगळ्यांचं सुद्धा ज्या पद्धतीने चेअरअप देत असतात, मी तर ते खेळापेक्षा चेअरअपच ऐकत असतो. हो ना? रणजी जो सामना होत असतो चषक, त्याला जेवढी गर्दी नसते त्याच्यापेक्षा जास्त गर्दी आता आपल्याकडे होते. त्यांच्या सर्व खेळाडूंचे, तुमच्या सगळ्यांचे खूप अभिनंदन या निमित्तानं करतो. विजयी यांचे तर अभिनंदन आहेच, पण जे जे खेळले त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. खूप शुभेच्छा या निमित्तानं देतो.
या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये जैन स्पोर्ट्स जळगाव यांनी 210 धावा केल्या. यात मिरज जोशी यानं 59 तर शशांक अत्तार्दे यानं 60 धावा ठोकल्या. नाशिककडून विवेक ईश्वरवाड यानं 2 बळी मिळवले तर जयेश पवार यानं 3. तर जळगावच्या संघानं दिलेल्या आव्हानाचा पाठलाग करताना नाशिक संघानं 206 धावा केल्या. यामध्ये प्रताप पवार यानं कर्णधार पदाला साजेशी खेळी करत 62 धावा काढल्या, तर रवींद्र जाधवनं षटकार चौकारांच्या आतिषबाजी करत 74 धावा केल्या. जळगावकडून रिषभ कारवा यानं 2 बळी घेतले. जळगाव संघानं पहिलं पारितोषिक 2 लाख रुपये आणि सन्मान चिन्ह पटकावलंय, तर नाशिक अकॅडमी संघानं 1 लाख रुपये रोख आणि सन्मान चिन्ह पुरस्कार पटकावला. तृतीय बक्षीस SRS संघ मुंबई यांनी पटकावलंय. 71,000 रुपयांचं रोख बक्षीस त्यांनी मिळवलंय. तर चौथं बक्षीस सेंट्रल रेल्वेने मिळवलंय. त्यांनी 31,000 रुपयांचं बक्षीस पटकावलंय. या स्पर्धेमध्ये man of the series Sagar Mishra याला गौरवलं गेलं आणि मॅन ऑफ the match म्हणून शशांक अतार्दे याला गौरवलं गेलं.
आपणा सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलामध्ये सहकार महर्षी चषक जय हिंद लोक चळवळ व क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेर यांच्या वतीने आयोजित केलेला होता. आज या स्पर्धेची सांगता झालेली आहे आणि या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक हे अमळनेर जैन इरिगेशन जैन जळगाव या संघानं जिंकलेलं आहे आणि द्वितीय पारितोषिक हे नाशिकच्या संघानं जिंकलेलं आहे. निश्चितच विजेते आणि उपविजेते यांचं मनापासून आम्ही क्रिकेट असोसिएशनच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि आभार मानतो. ही स्पर्धा महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब तसेच विधान परिषद सदस्य आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा संपन्न झाल्या आणि नामदार साहेबांच्या आणि दादांच्या तसेच डॉक्टर साहेब आणि दुर्गाताई तांबे यांच्या संपूर्ण सहकार्याने सुंदर असं स्टेडियम या ठिकाणी संगमनेरमध्ये निर्माण झालं. या ठिकाणी संपूर्ण हिरवळ आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटला जशी खेळपट्टी असती तशी खेळपट्टी या ठिकाणी बनवण्यात आली आणि निश्चितपणे राज्यातील 32 संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. यामध्ये अनेक IPL खेळाडू, भारत अ संघाकडून खेळणारे खेळाडू तसेच रणजी स्पर्धेत खेळणारे खेळाडू यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला आणि आपली क्रिकेटची एक वेगळी ओळख, संगमनेरची एक वेगळी ओळख त्यांनी या राज्यामध्ये निर्माण केली आणि खूप असं सुंदर क्रिकेट संगमनेरकरांना पाहावयास मिळालं. प्रेक्षकांचा या स्पर्धेला खूप मोठा असा प्रतिसाद लाभला आणि प्रेक्षकांमुळं ही स्पर्धा खूप अशी यशस्वी झाली. मी पुन्हा एकदा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने सर्व प्रेक्षकांचे तसेच या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व संघांचे आणि खेळाडूंचे मनापासून आभार मानतो.
स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी ॲडव्होकेट सुहास आहेर, निखिल पापडेजा, संदीप लोहे, गिरीश गोरे, अंबादास आडेप, नितीन अभंग, गौरव डोंगरे, शेखर सोसे, हैदर अली, श्रेयस करपे, विजय उदावंत, रमेश नेहे, जयेश जोशी, हर्षल रहाणे, सुमित पानसरे, कमलेश उनवणे, सुमित काळंगे, हर्षवर्धन सातपुते, एकनाथ श्रीपाद, अक्षय दिघे, मनीष माळवे, आशिफ तांबोळी, अमोल कवडे, प्रशांत गुंजाळ, नरेश माळवे, गणेश गुंजाळ, खालील पिरजादे, सचिन भालेकर, नवनाथ गायकवाड, जयवंत अभंग यांच्यासह संजय गांधी नगरमधील मित्रपरिवारानं विशेष परिश्रम घेतले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.